साहेब, का आज पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी तुम्ही येत आहे?
शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं अर्थकारणच बिघडून जाणार आहे. 86,000 कोटी रुपयाचा कर्जाचा बोजा महाराष्ट्र सरकारवर टाकून कुठल्या भाविकांनी या रस्त्याची मागणी केलेली नव्हती. आता आषाढी एकादशी तोंडावर आलेली आहे. आम्ही सहजगत्या इथंपर्यंत आलो. म्हणजे आत्ता आहे तो रस्ता आषाढी एकादशीला सुद्धा जर का ट्रॅफिक जाम होत नसेल, गर्दी नसेल, तर मग हा रस्ता शक्तीपीठ महामार्ग कशासाठी आणि कोणासाठी का केला जातोय हे आम्हाला कळत नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या इच्छेच्या विरोधामध्ये जोर जबरदस्ती करून खाकी वर्दीतल्या गुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं कारस्थान या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तुम्हाला रस्ताच करायचा असेल तर तो आहे तो रस्ता एक्सप्रेस करा, त्याच्या साईडला सर्व्हिस रोड करा स्थानिकांच्यासाठी, आणि त्यासाठी जमीन अधिग्रहित करायची गरज नाही, आधीच अधिग्रहित करून ठेवलेली आहे. मग हा नवा रस्ता कोणासाठी, कशासाठी? जो 30-32 हजार कोटीमध्ये होणारा रस्ता 86,000 कोटी रुपये खर्च केल्यानंतर 50,000 कोटी रुपये कोणाच्या घशामध्ये जाणार आहेत? म्हणून देवा पांडुरंगा, या सरकारला, या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी दे आणि हा निर्णय बदलण्याची त्यांना सुबुद्धी दे. कारण एवढंच नाही तर सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्याला या महामार्गाला जे पूल बांधणार आहे त्या पुलामुळं महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. महापुराच्या धोक्यात असलेले हे 2-3 जिल्हे अजून संकटात जाणार आहेत. तेव्हा ही सुबुद्धी मिळावी. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, हमीभावाच्या 20% जादा अनुदान देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची आठवण करून दे, त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची सुबुद्धी पांडुरंगानं त्यांना द्यावी. आषाढी एकादशीला शासकीय पूजा करायला मुख्यमंत्री येतात त्यावेळी पांडुरंगानं त्यांना दृष्टांत द्यावा आणि हे निर्णय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाजूने व्हावेत यासाठी साकडं घालायला आम्ही आलो आहे. जर यांना सुबुद्धी सुचणार नसेल तर बा पांडुरंगा, आम्हाला तरी यांच्या विरोधात लढण्यासाठी बळ दे, ताकद दे. आम्ही गरीब माणसं आहोत, साधी माणसं आहोत, यांच्या विरोधात लढण्याची आम्हाला ताकद दे. हे साकडं घालायला आम्ही पांडुरंगाकडे आलेलो आहोत.
समृद्धी.